नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नागपंचमी विशेष सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चल गं सये वारुळाला वारुळाला, चल गं सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल गं सये वारुळाला वारुळाला, चल गं सये वारुळाला वारुळाला. नागोबाचे अंथरून निजले वरी नारायण, नागोबाचे अंथरून निजले वरी नारायण, माथी फडा उभारून धरती धरी सावरून, माथी फडा उभारून धरती धरी सावरून, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला. चल गं सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल गं सये वारुळाला वारुळाला. बारा घरच्या बारा जणी रूपवती कुंवारिनी, बारा घरच्या बारा जणी रूपवती कुंवारिनी, नागोबाची पूजुफणी कुंकवाचा मागुधनी, नागोबाची पूजुफणी कुंकवाचा मागुधनी, राजपद मागू त्याला मागू त्याला, राजपद मागू त्याला मागू त्याला. चल गं सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल गं सये वारुळाला वारुळाला. बालपण त्याला वाहू नागिनीचा रंग घेऊ, बालपण त्याला वाहू नागिनीचा रंग घेऊ, नागोबाला फूल वाहू लाल मणी माथी लेऊ, नागोबाला फूल वाहू लाल मणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला. चल गं सये वारुळाला वारुळाला, चल गं सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. धन्यवाद.